नमस्कार, मी Vineet Sir स्वागत करतो आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलवर. तर बघा रे विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती म्हणजे फर्स्ट इयर engineering admission 2024-25. तर याची ऍडमिशन प्रोसेस ही सुरू झालेली आहे. तर संपूर्ण शेड्यूल कसा असेल, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी तर फॉर्म भरायची घाई सुद्धा केली असेल आणि अर्ध्यांनी फॉर्म चुकवून सुद्धा ठेवलेले आहे. मग या संपूर्ण गोष्टी आपण पहिले बघून घेऊ आणि नंतर बघू आपण ऍडमिशन फॉर्म म्हणजे रजिस्ट्रेशन फॉर्म हा कसा फिल करतात. मग सर आजचा व्हिडिओ का बनवला सर तुम्ही? तर बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या विद्यार्थी कॉमन मिस्टेक करतात आणि कोणकोणत्या 7 अशा गोष्टी आहे की ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. तर बघा बेटा, तर त्यामध्ये काय असतं, तर सर्वात पहिली गोष्ट की रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना कोणकोणत्या डिटेल्स कशा कशा भराव्या, कोणकोणत्या डिटेल्स प्रॉपर लक्षपूर्वक भरल्या गेल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, ई स्क्रुटिनी म्हणजे काय, फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे काय, तर कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणतं ऑप्शन निवडलं पाहिजे. त्यानंतर MHT CET चा स्कोर कार्ड, सर तिथं PCM पण मागताय, PCB पण मागताय, मग नेमका कोणता टाकायचा आणि कोणत्या बेसिसवर आम्हाला ऍडमिशन मिळेल, मग PCB टाकायचा का नाही टाकायचा, मग PCM टाकायचा का, सर्व बघू. त्यानंतर JEE score असेल, नीट स्कोर असेल. सर आता JEE score तर आम्ही समजू शकतो, पण नीट स्कोरचा काय गरज आहे सर? तर नीट स्कोरवर सुद्धा बऱ्याचशा अशा फील्ड्स आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंगचे ऍडमिशन वगैरे तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर डॉक्युमेंट्स तर तुमच्याकडे अवेलेबलच नसेल, अजून तुमच्याकडे पावते आहे पण डॉक्युमेंट्स आलेले नाहीये, मग काय करायचं? त्यानंतर TWS, TFWS म्हणजे काय, EWS म्हणजे काय, SEBC म्हणजे काय, मग आम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये येतो. त्यानंतर if any mistake, जर फॉर्म भरताना कोणतीही मिस्टेक झालेली आहे तर आता पुढे काय करायचं, तर या सर्व गोष्टींचा उलगडा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला आणि डाउनलोड करून घ्या Vineet Tutorials ॲप्लिकेशन, ज्यामध्ये डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगचे ऑनलाईन क्लासेस तुम्हाला मिळून जातील एकदम अफोर्डेबल कॉस्टमध्ये आणि ते सुद्धा बेस्ट क्वालिटीमध्ये. आता लवकरच आपण इंजिनिअरिंग M1 जो तुम्हाला मॅथ्स 1 असतो ना पहिल्या सेमेस्टरला, त्याची बॅच आपण लवकरच सुरुवात करणार आहोत. टेन्शन घेऊ नका रे बाळांनो, ठीक आहे ना. वाटलं असं फ्री डेमो लेक्चर लवकरच तुमच्यासाठी अवेलेबल होऊन जाईल. फक्त डाउनलोड करून ठेवायचं Vineet ट्युटोरियल ॲप्लिकेशन आणि नोटिफिकेशनला ऑन ठेवायचं, ठीक आहे. चला मग सुरुवात करायचं. तर तुमचे जे पण काही डाऊट्स असेल बेटा, हे सर्व आपण क्लिअर करून घेऊ. हो, सर्वात पहिली गोष्ट सर, आता आमचा फुल शेड्यूल कसा असेल हे आम्हाला पहिले सांगून द्या. ठीक आहे बेटा, चला लक्ष द्या. तर बघा रे बाळांनो, तुमचा शेड्यूल जो आपला mahacet.org वर आलेला आहे, तर बघा बेटा, तुम्हाला सर्वांना माहिती असेलच की 14 जुलै 2024 ला तुमचं रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्याची सुरुवात वगैरे झालेली आहे आणि फायनल अंतिम मुदत आहे तुमची 24 जुलैला. आता याच्यासमोर स्टार आहे म्हणजे ही डेट पुढे एक्सटेंड होऊ शकते, पण एक्सटेंड होण्याची वाट बघायची नाही, लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. मग तुम्ही म्हणशाल की ज्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरला नाही मग आमचं काय होईल? तर जो विद्यार्थी रजिस्ट्रेशन फॉर्म भरणार नाही अशा विद्यार्थ्याला कॅप राऊंड थ्रू ऍडमिशन मिळणार नाही. दुसरी गोष्ट, जो विद्यार्थी कॅप राऊंड मधून ऍडमिशन घेत नाही त्याला डोनेशन भरावं लागतं, त्याला मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन घ्यावी लागते आणि अशा विद्यार्थ्याला कॅटेगरीचा कोणताही फायदा मिळत नाही, त्याला ओपनची फी भरावी लागते प्लस डोनेशन सुद्धा भरावं लागतं. बरं, तर हे लक्षात ठेवा. त्यामुळे रजिस्ट्रेशन फॉर्म भरणं खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं? हो सर, हे आम्हाला क्लिअर झालं. त्यानंतर 14 ते 24 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन फॉर्म भरायचा आहे आणि बघा याला कन्फर्म करण्यासाठी 25 जुलैपर्यंत मुदत असणार आहे, ठीक आहे ना. मग फॉर्म भरताना ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी हे दोन ऑप्शन तुम्हाला येतील, बरोबर आहे. मग सर ई स्क्रुटिनी काय असतं, फिजिकल स्क्रुटिनी काय असतं? तर बघा बेटा, ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म भरता, म्हणजे बघा बेटा तुम्ही जर बघितलं असेल तर आपला पहिला पहिला प्रश्न असतो की रजिस्ट्रेशन डिटेल. आता रजिस्ट्रेशन डिटेल भरताना तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल आयडी या दोन गोष्टी तुम्हाला अचूक टाकायच्या आहे बेटा. जर तुमचा मोबाईल नंबर चुकला तर तुम्हाला पुढे कोणतेही नोटिफिकेशन मिळणार नाही, किंवा तुम्ही जर म्हणशाल की सर माझा मोबाईल नंबर आता चालू होता, आता त्याच्यावर रिचार्ज नाहीये, तर असाच मोबाईल नंबर तुम्ही वापरा ज्या मोबाईलवर रिचार्ज तुम्ही करताय. आता रिचार्ज तर प्रत्येकाच्या मोबाईलला असेलच, बरोबर आहे. आणि ईमेल आयडी बेटा व्हॅलिड ईमेल आयडी द्या, प्रॉपर ईमेल आयडी द्या, कारण त्याच्यावर तुमची सर्व OTP वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे बेटा, ठीक आहे ना. तर मोबाईल नंबर, त्या कारण बघा बेटा लक्ष ठेवा, एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या डिटेल्स या चेंज होत नाही. बघा तुम्ही म्हणशाल मग सर तुम्ही तर म्हणताय सर जर फॉर्म भरताना मिस्टेक झाली तर ती आम्ही सुधरवू शकतो, पण बघा बाळांनो, रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना जे तुम्ही रजिस्ट्रेशनसाठी डिटेल भरताना बेटा त्या पुन्हा चेंज होऊ शकत नाही. म्हणजे तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल आयडी हे नंतर चेंज करता येणार नाही. तर पहिले सांगतो बेटा, या तीन गोष्टी व्यवस्थित लक्ष देऊन ऐकून घ्या. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल आयडी हे तुम्हाला प्रॉपर टाकायचं आहे, ठीक आहे ना, रजिस्ट्रेशन करता वेळी. तर रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरता हे सुद्धा आपण बघणार आहोत बेटा, काही काळजी करू नका. तर रजिस्ट्रेशन डिटेल तुम्ही प्रॉपर टाका. त्यानंतर दुसरा पॉईंट होता आपला की ई स्क्रुटिनी निवडायचं का फिजिकल स्क्रुटिनी निवडायचं. चला ठीक आहे. तर बघा बेटा, ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्मची सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी असे दोन ऑप्शन आहे. आता ई स्क्रुटिनी कोणी निवडायचं आणि फिजिकल स्क्रुटिनी कोणी निवडायचं हे मी तुम्हाला सर्वात आधी क्लिअर करून देतो. तर बघा बेटा, ई स्क्रुटिनी बद्दल संपूर्ण माहिती पहिले मी सांगतो. तर ज्या विद्यार्थ्याचे संपूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर आहे किंवा ऍटलिस्ट पावत्या तरी आहे, ठीक आहे ना, ऐका बेटा, ज्याचे डॉक्युमेंट्स क्लिअर आहे किंवा पावत्या तरी आहे, ठीक आहे ना, असे विद्यार्थी. दुसरी गोष्ट, बरोबर आहे, काय दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांकडे स्वतःचा लॅपटॉप असेल किंवा मोबाईल वगैरे सर्व एकदम प्रॉपर असेल असा विद्यार्थी. किंवा तिसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याला सर्व काही नॉलेज वगैरे आहे तो मला सबस्क्राईब करतो, मला फॉलो करतो, ठीक आहे ना, चला असो, म्हणजे ऍटलीस्ट काही टेन्शन नाही घ्या बेटा. तर ई स्क्रुटिनी हे विद्यार्थी निवडू शकता. मग आता ई स्क्रुटिनी निवडल्यावर काय होईल, तर तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण भरायचा आहे घरी बसूनच, त्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे घरी बसूनच. तिसरी गोष्ट, तुम्हाला तुमचा फोटो आणि तुमची सिग्नेचर ही अपलोड करायची घरी बसूनच. मग ज्या वेळेस तुमचा संपूर्ण फॉर्म भरला जातो, तुम्ही पेमेंट वगैरे करतात आणि त्याला सबमिट करतात, तर सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म ऑनलाईनच व्हेरीफाय होतो. काय, तुमचा फॉर्म हा घरी बसून, म्हणजे तुम्हाला कुठेच जायची गरज नाही बेटा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुमचा फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने व्हेरीफाय होतो. आणि व्हेरीफाय झाला की लॉग इन, तुमच्या लॉग इन मध्ये दिसून जातं की तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली व्हेरीफाय झालेला आहे, ठीक आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज पडत नाही, सर्व काम तुमचं घरी बसूनच होतं. ही पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली, कुठे जायची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट, जर समजा यथा कदाचित तुमच्या फॉर्म भरताना काही चुका झाल्या, काही मिस्टेक झाल्या, काही समजा डॉक्युमेंट चुकीचं अपलोड केलं, एखादं डॉक्युमेंट ब्लर अपलोड केलं गेलं, त्या ठिकाणी दिसतच नाही नंबर वगैरे प्रॉपर, तर अशा वेळेस काय होतं माहिती आहे का की तुम्हाला एक ग्रीव्हियन्स सादर करावा लागतो. म्हणजे FC काय करतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुमचा फॉर्म व्हेरीफाय करतात त्यांना समजलं की बाबा या विद्यार्थ्याची इथं चूक झालेली आहे, मग तो काय करतो तुमच्या लॉग इन मध्ये एक मेसेज पाठवतो, डिस्क्रिपन्सी म्हणतात त्याला, काय म्हणतात डिस्क्रिपन्सी. तो तुमच्या लॉग इन मध्ये एक मेसेज पाठवतो, एक डिस्क्रिपन्सी पाठवतो की बाबा नो, तुमचं या या ठिकाणी चूक झालेली आहे, लवकरात लवकर याला करेक्ट करून घ्या, ठीक आहे ना. चला मग असा मेसेज तुम्हाला दिसला की लगेच तुम्ही आपलं लॉग इन करायचं, बरोबर आहे. आपलं युजर ID password टाकला, लॉग इन केलं की तुम्हाला दिसतं की बा बघा एकतर तुमचा फॉर्म पूर्णपणे व्हेरीफाय झाला असेल आणि जर चुका आल्या असेल तर तुमची चूक काय झालेली आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. मग त्याच्यावर क्लिक करायचं, क्लिक केलं, मग क्लिक केल्यानंतर ग्रीव्हियन्स फाईल करायचा. तर ग्रीव्हियन्स कसा फाईल करता एक छोटासा डेमो मी तुम्हाला करून दाखवेल बेटा, काही काळजी करू नका, ठीक आहे ना. डिस्क्रिपन्सी कशी फाईल करता, ग्रीव्हियन्स कसा फाईल करता हे सर्व तुम्हाला मी क्लिअर करून देईल बेटा, ठीक आहे ना. तर अशा पद्धतीने सर्व गोष्टी तुम्हाला घरूनच करायचं आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. अशा विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी निवडायचं आहे. मग सर कोणी निवडायचं, एक सांगू का, ज्याचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहे त्याने ई स्क्रुटिनी निवडून घ्या, विषय क्लोज, विषय क्लोज, डन. चला दुसरी गोष्ट, मग फिजिकल स्क्रुटिनी कोणी निवडायचं सर? तर ज्या विद्यार्थ्याचा समजा प्रॉब्लेम्स आहे, डॉक्युमेंट्स व्यवस्थित नाहीये, डॉक्युमेंट्समध्ये नावाच्या चुका आहे, त्याच्यानंतर दुसरं गोष्ट त्याचे आई वडील समजा महाराष्ट्राच्या बाहेरचे रहिवासी आहे, तो महाराष्ट्रातला आहे, म्हणजे टाईप बी कॅन्डिडेट आपण त्याला म्हणतो. म्हणजे ज्याला कन्फ्युजन असेल की यार माझं काय होईल, माझ्याकडे तर समजा माझं कास्ट सर्टिफिकेट आहे महाराष्ट्राचं, माझ्या वडिलांचं आहे महाराष्ट्राचं, माझ्या आजोबांचं आहे बाहेरचं, म्हणजे ज्याला थोडंसं असं कन्फ्युजन वगैरे असेल ना, त्या विद्यार्थ्याने काय करायचं बेटा, फिजिकल स्क्रुटिनी हा ऑप्शन निवडायचा आहे. म्हणजे आपले सर्व डॉक्युमेंट्स घेऊन बघा, जे विद्यार्थी फिजिकल स्क्रुटिनी हा ऑप्शन निवडतात त्यांना काय करावं लागतं, सेम सर्व फॉर्म भरा, डॉक्युमेंट्स अपलोड करा, फोटो अपलोड करा, सिग्नेचर अपलोड करा, पेमेंट करा, फॉर्म सबमिट करा, झालं. त्यानंतर स्वतःची ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन अशा विद्यार्थ्याला जे सेंटर त्याने निवडलं असतं फॉर्म भरताना की मी या या सेंटरमध्ये जाणार आहे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करण्यासाठी, तर त्या सेंटरवर जाऊन त्याला ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवावे लागतात. मग ते लोक, तिथले लोक काय करतात माहिती आहे का, की तुमचे डॉक्युमेंट्स बघतात, तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय करतात आणि मग तुमची प्रोसेस पुढे सुरू होते, ठीक आहे ना. असं आहे. ई स्क्रुटिनी म्हणजे सर्व काम घरी बसून होतात आणि फिजिकल स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन त्या फॅसिलिटेशन सेंटरला तुम्हाला जावं लागतं ते व्हेरीफाय करण्यासाठी, ठीक आहे ना. तर ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी या दोन गोष्टींमध्ये तुम्हाला क्लिअर वगैरे झालं असेल, जे जे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर असेल त्यांनी ई स्क्रुटिनी निवडा आणि ज्याला थोडा कन्फ्युजन वगैरे असेल त्यांनी फिजिकल स्क्रुटिनी निवडा बेटा, ठीक आहे, डन. पण काही चुका करू नका बरं, मिस्टेक कसं आहे हे तुम्हाला सांगाल मी, मिस्टेक कशा होतात, ग्रेव्हियन्स कसा येतो, डिस्क्रिपन्सी कशी येते, ठीक आहे ना. कारण ज्यावेळेस तुमच्या सांगेल तुम्हाला, काही टेन्शन नाही घ्या, बस पुढे.
तर सर्व तुमचं झालं, ई स्क्रुटिनी निवडलं, फिजिकल स्क्रुटिनी निवडलं, फॉर्म भरला, व्हेरीफाय झाला, सर्व झालं. आता त्यानंतर बघा बेटा काय होतं माहिती आहे का, की त्यानंतर तुमची 27 जुलै 2024 ला तुमची लागणार आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय की तुम्ही महाराष्ट्रातून कितवे आहात, तुमच्या कॅटेगरीमधून कितवे आहात, तुमच्या जिल्ह्यामधून कितवे आहात, तर या सर्व गोष्टी त्या ठिकाणी दिसतात. एक मेरिट लिस्ट, एक रँक दिसते आपली, काय दिसते रँक. मग त्याच्यावरून आपल्याला आयडिया येते की यार अच्छा मग माझी रँक एवढी एवढी का, मग मला या या कॉलेजला नंबर लागू शकतो, ठीक आहे ना. असं तर प्रॉपर सर्व गायडन्स मी तुम्हाला करेलच बेटा, काही काळजी करू नका. थोडासा प्रॉब्लेम वगैरे होता त्यामुळे व्हिडिओ थोडे लेट झाले, पण आता सर्व काही सॉल्व्ह झालेलं आहे, टेन्शन ना घ्या, सर्व काही प्रॉपर होईल बेटा, ठीक आहे ना. चला, आणि ऍप्लिकेशनला डाउनलोड करून तुम्ही त्यातली कन्सल्टन्सी सुद्धा परचेस करू शकता बेटा. काही 29 रुपये 30 रुपयाची आहे बेटा, जास्त काही प्राइस ठेवली नाहीये. हां, त्यामध्ये एकच गोष्ट अशी आहे बघा, त्यामध्ये एकच गोष्ट अशी आहे बेटा की तुम्हाला सर्व लिस्ट वगैरे दिलेलं आहे आणि काही टॉपिक्स असे आहे की ते टॉपिक्स तुम्ही पहिले बघितले पाहिजे, त्याच्यानंतर तुमची लिस्ट बनवली पाहिजे. लिस्ट कशी बनवायची, काय बनवायची याबद्दल काही गायडन्स व्हिडिओ मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहे बेटा, ठीक आहे ना. चला असो. आणि हो, जर तुम्हाला माझ्याशी फोनवर कॉन्टॅक्ट वगैरे करायचा तो पण ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे बेटा, ठीक आहे ना. कन्सल्टन्सी आस्क मी एनिथिंग, ठीक आहे, एक नावाची कन्सल्टन्सी सुद्धा तुम्ही परचेस वगैरे करू शकता, ठीक आहे ना. दुसरी गोष्ट, चला मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला काय काय चेक करावं लागतं की तुमचं नाव बरोबर आहे का, तुमची कॅटेगरी बरोबर आलेली आहे का, त्यानंतर तुमचे 12वीचे मार्क्स, तुमचा पर्सेंटाईल हा प्रॉपर आलेला आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला चेक कराव्या लागतात. तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर आहे का हे सर्व चेक करावं लागतं. आणि त्यानंतर बघा, जर काही विद्यार्थ्यांचं काही करेक्शन असेल, काही मिस्टेक झाले असेल तर त्यांना 28 ते 30 म्हणजे 28, 29, 30 हे 3 दिवस दिले जातात आपल्या मिस्टेक करेक्ट करण्यासाठी. बघा बेटा, हे जे 28, 29, 30 म्हणजे 28 ते 30 पर्यंत आहे ना, तर हे 3 दिवस त्या विद्यार्थ्यांना दिले जातात त्यांच्या चुका सुधारण्यासाठी बेटा. आणि एकदाची का आणि हे सर्व चुका सुधारलं गेलं मग तुमची लागेल 2 ऑगस्टला तुमची लागेल बेटा फायनल मेरिट लिस्ट. त्याच्यानंतर एक सुद्धा चूक तुमची सुधारली जाणार नाही. तुम्ही जर समजा तोपर्यंत जर योग्य ती माहिती तुम्ही भरू शकले नाही तर तुमचा फॉर्म हा ओपन मध्ये सुद्धा कन्वर्ट होऊ शकतो, लक्ष ठेवा. त्यामुळे कॅटेगरीच्या सर्व डिटेल्स, सर्व प्रॉपर गोष्टी तुम्हाला 30 तारखेच्या आत सर्व सबमिट करायच्या बेटा, ठीक आहे ना. चला क्लिअर आहे. कारण एकदाची का फायनल मेरिट लिस्ट लागली त्यानंतर कोणत्याही गोष्टीमध्ये करेक्शन होऊ शकत नाही. मी पुन्हा सांगतोय, एकदाची फायनल मेरिट लिस्ट लागली त्यानंतर तुमच्या कॅटेगरीमध्ये, तुमच्या मार्कांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होऊ शकत नाही, ठीक आहे. डन बेटा. चला, आणि हो, हे जे संपूर्ण शेड्यूल आहे बेटा, याच्या समोर दिलेला आहे स्टार. आता स्टार म्हणजे काय तुम्हाला दिसतोय बेटा स्टार सर्वांना? हो सर दिसतोय सर, आमले आमले दिसतोय सर स्टार. चला, तर हा जो स्टार लागलेला आहे बेटा, तर हा स्टार काय इंडिकेट करतो की ही टेंटेटिव्ह डेट आहे, ही पुढे अजून एक्सटेंड होऊ शकते. मग सर पुढे एक्सटेंड होऊ शकते का, मग अजून आम्ही रजिस्ट्रेशन नको करू का, 24च्या नंतर करू का? अरे नाही बेटा, तुमचे डॉक्युमेंट्स आलेले असो नसो, मी तुम्हाला सर्व गायडन्स करेल बेटा, काय करायचं काय नाही करायचं. पण ही डेट पुढे एक्सटेंड होऊ शकते, ठीक आहे ना, पण गॅरंटी नाही आहे. पण एक सांगतो बेटा, रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण जो रजिस्ट्रेशन करेल तोच कॅप राऊंडसाठी एलिजिबल असेल ना, ही गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. चला आता पुढे, तर तुमचे डाऊट्स जे आहे ना ते डाऊट्स मी सर्व काही तुम्हाला क्लिअर करून देतो. पहिले सर्वात पहिले डाऊट तुमचा रजिस्ट्रेशन डिटेल प्रॉपर भरा, त्याबद्दल तुम्हाला सर्व गोष्टी सांगितल्या. ई स्क्रुटिनी, फिजिकल स्क्रुटिनी कशी निवडायची सांगितलं. ज्यांचे सर्व डॉक्युमेंट्स रेडी आहे त्यांनी ई स्क्रुटिनी निवडा. आणि हा डॉक्युमेंट्स अपलोड करताना ते कसे अपलोड करायचे, त्यांच्या साईज कशा कॉम्प्रेस करायच्या याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. किंवा तुम्ही काम करा, ॲडॉब स्कॅन आहे किंवा समजा वेगवेगळे स्कॅनर वगैरे यायचे, आमच्या टायमाला चायनीज ॲप होता कॅम स्कॅनर, ठीक आहे ना. त्याच्यानंतर भरपूर सारे लेटेस्टवाले ॲप्लिकेशन येत गेले, त्याच्यानंतर प्रॉपर तुमचं डॉक्युमेंट एकदम एकदम HD मध्ये स्कॅन करायचं. तुमचा मोबाईलचा कॅमेरा खराब असेल तर जा तुमच्या मित्राकडे जा आणि तुझ्याकडून एकदम सुंदर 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 इमेज वगैरे स्कॅन करून घ्या बेटा, ॲडॉब स्कॅन वगैरे. त्याच्या पिक्चर जे आहे ना ती चांगल्या HD फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्या बेटा, आणि तेच तुम्हाला अपलोड करायचे आहे. ब्लॅक अँड व्हाईट अपलोड करायची नाही, झेरॉक्स अपलोड करायच्या नाही, झेरॉक्सचे फोटो अपलोड करायचे नाही, नाही तर प्रॉब्लेम होईल. ओरिजिनल डॉक्युमेंटचेच फोटो तुम्हाला अपलोड करायचे बेटा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, ओरिजिनल डॉक्युमेंटचेच फोटो तुम्हाला अपलोड करायचे बेटा, ठीक आहे. चला असो, तर हे झालं ज्याचे सर्व क्लिअर त्याने ई स्क्रुटिनी, आणि ज्याला कन्फ्युजन असेल त्याने फिजिकल स्क्रुटिनी. त्यानंतर MHT CETचा स्कोर सर PCMचा टाकायचा का PCBचा टाकायचा? तर बघा बाळांनो, ज्या विद्यार्थ्यांनी PCB दिलंय, फक्त PCB, आणि ज्याला इंजिनिअरिंग करायची इच्छा आहे तर त्यांना सर्व ब्रांचेसला ते एलिजिबल नसतात. पण अशा काही पर्टिक्युलर ब्रांचेस आहे की त्या ब्रांचेससाठी हे विद्यार्थी एलिजिबल असतात. बायोटेक्नॉलॉजी वगैरे झालं, नर्सिंग इंजिनिअरिंग, म्हणजे त्या जे इंजिनिअरिंगचं असं काही पार्ट की ज्या पार्टमध्ये बायोलॉजी येतो बेटा, ठीक आहे ना, त्या पार्टमध्ये म्हणजे बायोटेक्नॉलॉजीमध्ये मॅक्सिमम विद्यार्थी इंजिनिअरिंग वगैरे करतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला करायचं असेल तर PCB तुम्हाला मदत करू शकते. नाही तर बाकी सर्व जे कॉम्प्युटर फिम्प्युटर, electrical, mechanical, civil, aeronautical, IT, PT सर्व यांच्यासाठी लागतं बेटा तुम्हाला PCM, ठीक आहे ना. तर MHT CETचा स्कोर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा बेटा. त्यानंतर सर JEE score आणि नीट स्कोर बी मागू राहिलाय सर, मग टाकू का? असेल तर टाकून द्या बेटा. JEE तुम्हाला बऱ्यापैकी स्कोर आला असेल ना, बऱ्यापैकी चांगला चांगला आला असेल ना, तर टाकून द्या बेटा. पॉझिटिव्ह स्कोर तर असेल तर टाकून द्या. कारण कसं असतं माहिती आहे का तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये 15% कोटा हा ऑल इंडिया सीटचा असतो. म्हणजे काय की 15% जे कोटा असतो आपला तर तो भरला जातो JEEच्या रँकिंगनुसार किंवा JEEच्या पर्सेंटाईलनुसार. मग जर समजा तुम्हाला JEEला जास्त मार्क असेल तर त्याच्या पर्सेंटाईलवरून तुम्हाला ऍडमिशन मिळून जाईल, त्याचा तो कोटा त्या सीटमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळून जाईल. जर तुम्हाला CET मध्ये जास्त पर्सेंटाईल असेल तर त्यानुसार तुम्हाला मार्क मिळून जाईल. तर काही काळजी करू नका, तुम्हाला PCMचा सुद्धा टाकायचा आहे, PCBचा सुद्धा टाकून घ्या. बघा टाकून घ्या, काय लागतं टाकायला, काय लागतं, बरोबर आहे. आणि JEEचा सुद्धा टाकून द्या बेटा. बघा JEE दिली असेल तर नक्की टाका बेटा, कारण JEEचा टाकणं खूप जास्त समजते, कारण 15% सीट्स आहेत तुम्ही लगेच एलिजिबल होऊन जातात. येतंय का लक्ष तुम्हाला? चला तर JEEचा स्कोअर सुद्धा नक्की टाका. त्यानंतर डॉक्युमेंट्स not available, sir आमचे डॉक्युमेंट अजून आले नाही सर. अरे बेटा मग आतापर्यंत काय केलं? ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. जर तुमच्याकडे पावत्या जरी असेल ना, पावत्या जरी अपलोड केल्या तरी सुद्धा चालतात. ऐका रे ऐका, जर तुम्ही तुमच्याकडे समजा कॅटेगरीवाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट नसेल, नॉन क्रिमिलियर नसेल, इन्कम सर्टिफिकेट नसेल, तर त्याच्या पावत्या जरी तुम्ही सुरुवातीला अपलोड केल्या ना तरी सुद्धा चालतात, काही काळजी करू नका बेटा, ठीक आहे ना. मग पावत्या अपलोड केल्यानंतर तुम्हाला ग्रेव्हियन्स येतं, ग्रेव्हियन्स तुम्हाला सांगितलं ना मी, ग्रेव्हियन्स फाईल करावं लागतात. बघा बेटा, जर तुम्ही पावत्या अपलोड केल्या असेल तर तुम्हाला डिस्क्रिपन्सी येते, मग जोपर्यंत तुमचं डॉक्युमेंट पर्यंत तोपर्यंत राहू द्यायचं, डॉक्युमेंट्स आला की परत त्याला अपलोड करून द्यायचं, सिम्पल. ते कसं करता हे तुम्हाला सांगून देईन मी, एक छोटासा एक डेमो देऊन देईन वाटलं बस. डॉक्युमेंट्स अवेलेबल नसेल, मग सर माझे डॉक्युमेंट्स आले नाहीये, मग मी फॉर्म नंतर भरू का? अरे बेटा हे बघा, 24 तारखेपर्यंत मुदत आहे का नाही, तर 23 तारखेपर्यंत वाट पहा, डॉक्युमेंट्स आले तर ठीक, नाही तर 23 तारखेला संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशन करून घ्या. मग तुम्ही म्हणशाल की सर मी 24ला करेन ना सर, संध्याकाळी 5 वाजता बंद होतोय, मी 4:30 वाजता करेन सर. बेटा सर्व गर्दी त्यावेळेस राहते. वेबसाईट जर समजा हँग झाली, समजा थोडं स्लो चालायला लागले तर प्रॉब्लेम होऊ शकतो बेटा. तर शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, लवकर लवकर भरून टाका, म्हणजे 23च्या संध्याकाळपर्यंत भरून टाका, की 24ला सकाळी जरी भरलं तरी सुद्धा चालतं, नो प्रॉब्लेम बेटा, ठीक आहे. तर डॉक्युमेंट जर नसेल तर पावत्या अपलोड केल्या तरी सुद्धा चालतात, नो प्रॉब्लेम बेटा. त्यानंतर TFWS म्हणजे काय सर? तर TFWS करायचं का नाही? तर TFWS म्हणजे काय बेटा, डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही चेक करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे बेटा. तर TFWS म्हणजे काय, ट्युशन फी वेवियर स्कीम, ज्यामध्ये तुमचा काही कोटा असतो, त्या कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं बेटा त्या विद्यार्थ्यांना ट्युशन फी ही माफ असते. डिटेल मी टाकलेलं आहे, पण याच्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुमचं डोमेसाईल महाराष्ट्रातलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्या वडिलांचं इन्कम सर्टिफिकेट हे 8 लाखांपेक्षा कमी पाहिजे. क्लिअर आहे बेटा? Is that clear बेटा? TFWS म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना क्लिअर झालं असेल. डिटेल व्हिडिओ आहे, बघून घ्या यार. EWS economical weaker section म्हणजे असे विद्यार्थी, ऐका रे ऐका, आता TFWS ला कोण कोण अप्लाय करू शकतं? TFWS फक्त ओपन आणि OBC हे दोनच विद्यार्थी अप्लाय करू शकता. SC ST वाल्यांना TFWS apply करायची गरज नाही, अशा विद्यार्थ्यांना ट्युशन फी माफच असते, ठीक आहे ना. तर TFWS हे ऑप्शन आहे फक्त आणि फक्त ओपन आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी. क्लिअर बेटा? चला पुढे. EWS economical weaker section हे कोणासाठी आहे? हे फक्त ओपन कॅन्डिडेटसाठी आहे, ओपन कॅटेगरीसाठी आहे. EWS हे फक्त ओपन कॅटेगरीसाठी बेटा, म्हणजे जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहे, पण ऐका बेटा, पण त्यांच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी आहे, तर अशा विद्यार्थ्यांना 50%च फी भरावी लागते. आणि EWS चा 10% एक एक्स्ट्रा सीट्स असतात, तर त्या 10% सीट्ससाठी ते एलिजिबल राहतात बेटा, ठीक आहे ना. तर EWS certificate हे अशा प्रकारे असतं. त्यानंतर SEBC म्हणजे मराठा आरक्षण, तुम्हाला माहिती असेल याच्याबद्दल खूप खूप वादविवाद झाले बेटा. काही समजा पहिले फेब्रुवारी महिन्यात एक सर्क्युलर आलं होतं, मग ते म्हणे की मग आता तुम्ही काढून घ्या, मराठा आरक्षण वगैरे मिळालेलं आहे. मग त्यावेळेस विद्यार्थ्यांनी काय केलं, मराठा SEBCचं सर्टिफिकेट वगैरे काढून घेतलं, त्यामध्ये वरती कास्ट सर्टिफिकेट होतं आणि खाली नॉन क्रिमिनल होतं, बरोबर आहे. मग नंतर परत शासनाने नवीन GR जाहीर केला की ते काय बोलले, नाही नाही एकाच कागदावर वरती कास्ट सर्टिफिकेट खाली नॉन क्रिमिनल चालणार आणि वेगवेगळ्या कागदावर पाहिजे म्हणे.
मग परत प्रॉब्लेम झाला आणि आता जस्ट आत्ताच 8 जुलैला ते ऑफिशियल सर्क्युलर आलं बेटा, आपलं आत्ताच 8 जुलैला आलं बेटा. तर 8 जुलैच्या सर्क्युलरमध्ये सांगितलेलं आहे की तुमचं SABCचं सर्टिफिकेट कसंही असो, वेगवेगळ्या पेजवर कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिनल असो किंवा एकाच पेजवर असेल तरी सुद्धा ते व्हॅलिड असेल, तरी सुद्धा ते व्हॅलिड असेल, तुम्हाला नवीन काढायची गरज नाही. क्लिअर आहे बेटा? सिंपलची गोष्ट. SABCचं सर्टिफिकेट आहे, जे मराठा आरक्षणामध्ये येतात त्यांना सुद्धा 10% रिझर्वेशन आहे. तर हे सुद्धा एक फायद्याची गोष्ट बेटा, जे मराठा कॅन्डिडेट होते त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आता कसं झालं माहिती आहे का की SEBC आणि EWS या दोघांचे कट ऑफ थोडे कमी होऊ शकतात, कारण कसं आहे, अर्धे जण जे मराठावाले ते मराठावाल्याकडे जातील आणि जे बाकीचे जे मराठा सोडून जे ऑदर होते बेटा ते EWS कडे जातील. म्हणजे मराठावाल्यांना दोन फायदा, EWSचा पण मराठा आरक्षणाचा पण. ठीक आहे, चला असो. त्यानंतर if any mistake, जर समजा तुमच्याकडून एनी मिस्टेक हॅपन, जर तुमच्याकडून काही मिस्टेक झाली समजा फॉर्म भरताना, तर बघा जर तुमचं ई स्क्रुटिनी ऑप्शन असेल तर लॉग इन करायचं आणि तुमचा फॉर्म जर व्हेरीफाय होत असेल, ठीक आहे ना, तर जी पण काही चूक झाली असेल ना तर समोरचा व्यक्ती तुम्हाला डिस्क्रिपन्सी देतो. डिस्क्रिपन्सी म्हणजे काय की ही ही चूक तुमच्यामध्ये झालेली आहे. आता समजा तुम्ही काय केलं, नॉन क्रिमिनलची माझ्याकडे फक्त पावतीच आहे, मग मी काय करायचं, फॉर्म भरताना OBC select केलं आणि पावती अपलोड करून दिली, विषय क्लोज केला. मी पावती अपलोड केली, विषय क्लोज केला बेटा. आता पावती अपलोड केली तर ते म्हणणारच आहे डिस्क्रिपन्सी, ते देणारच आहे. आता ही डिस्क्रिपन्सी तोपर्यंत माझ्या लॉग इन मध्ये दिसेल जोपर्यंत मी नॉन क्रिमिनलचं ओरिजिनल सर्टिफिकेट अपलोड करत नाही तोपर्यंत ती डिस्क्रिपन्सी तशी दिसेल. मग समजा 2 दिवसानंतर 4 दिवसानंतर माझं नॉन क्रिमिनल आलं, मग मी काय करेल ऐका बेटा, त्या नॉन क्रिमिनलचा फोटो काढेल, त्याला स्कॅन करेल प्रॉपरली एकदम व्यवस्थित आणि त्यानंतर ग्रीव्हियन्स फाईल करेल. काय करेल, ग्रीव्हियन्स फाईल करेल. ग्रीव्हियन्स कसं फाईल करता उद्या मी तुम्हाला दाखवून देईल, ठीक आहे ना. म्हणजे लगेच तुम्हाला एक व्हिडिओ येऊन जाईल की डिस्क्रिपन्सी कशी फाईल करतात किंवा ग्रीव्हियन्स कशी फाईल करतात, डिस्क्रिपन्सी कशी सॉल्व्ह करतात आणि ग्रीव्हियन्स कसा फाईल करतात, हे सर्व तुम्हाला मी सांगून देईल बेटा. डन डन सर, ठीक आहे. चलो, तर काही मिस्टेक झाला असेल तर काळजी करू नका, तुम्ही फायनल मेरिट लिस्ट लागायच्या अगोदरपर्यंत या सर्व मिस्टेक तुम्ही करेक्ट करू शकता. नो प्रॉब्लेम बेटा, काही प्रॉब्लेम नाहीये. कसे करतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देईन बेटा, ठीक आहे ना. तर I hope so तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल. आणि आता फॉर्म कसा भरतात एक छोटंसं एक्झाम्पल द्या ना सर, सांगतो बेटा. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल की फॉर्म कशा प्रकारे भरतात, फॉर्म कसा भरला तो याचा संपूर्ण एक सुंदर असं लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन येईल बेटा, सुंदर असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. पण हो फक्त बघा बेटा, फक्त आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणकोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, डाउनलोड करून घ्या Vineet Tutorials ॲप्लिकेशन, ज्यावर भरपूर सारे वेगवेगळे ऑनलाईन क्लासेस तुम्हाला मिळून जाईल अफोर्डेबल कॉस्टमध्ये. कारण माझं मन फक्त एवढंच सांगतं, माझा मेन मोटो फक्त हाच आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे साध्या आणि सोप्या भाषेमध्ये, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.